सर्वांना नमस्ते. आता बघा, मी आपल्या रत्नागिरीच्या फिश मार्केटला आलो आहे. आज आपल्याला ऑर्डर आहे 12 फिश थालीची, ज्यामध्ये 6 सुरमई आहे आणि 6 पापलेट आहेत. पण आता सध्या बघा मी कुठे गाडी पार्किंग केली आहे. समोरच आपले सर्व बोट्स लागलेले आहेत बघा, आणि आपला फिश मार्केट तिथे आहे. आणि फिश घेण्यासाठी माझा बॉक्स होता तो तुटलेला, म्हणून आता मी बालडी घेऊन आलो आहे बघा.
ही मोठी आहे बाबा, ही छोटी आहे, ही छोटी आहे.
एक मिनिट. ते बघा बरोबर मला आता मी किती 10 वाजता इकडे पोचलो होतो. 45 मिनिट्स गेले मला मच्छी घ्यायला, एवढी गर्दी होती आपल्या इकडे. आणि तुम्हाला मी काय सांगतो, आज जी आपली ऑर्डर आहे ते आपले कोणत्या बुकिंग नाही आहेत, आमच्या नियर बाय ते राहतात आणि ते आमच्याकडे एकदा जेवून गेले होते. जर रत्नागिरीमध्ये कोण राहतात आहे आणि त्यांची ऑर्डर 10पेक्षा जास्त आहे ऑर्डर, किंवा हा 10पेक्षा जास्त असेल तर आम्ही बघू की आमच्याकडे स्टाफ आहे का, रूम आहेत का, आणि तसे आम्ही बुकिंग करून तुम्हाला थाली तुम्हाला आम्ही देऊ शकतो. ओके, तिकडे बघा फ्रेश फ्रेश फिश आणलेली आहे आणि ह्या फिशची पूर्ण कॉस्टिंग ऑलमोस्ट 5200 झाले माझे, 5200 आणि कट करून, आणि सर्व फ्रेश आहेत बघा. 6 पापलेट पाहिजे तर 6 पापलेटच आणलेले आहेत. सुरमई कशी आपण 6 पीस नाही बघू शकत, मग आपल्याला ते शेअरिंगमध्ये 4 किलोचा मासा होता, त्याचे 5 भाग केले आणि मी त्यातले 2 भाग घेतले, असं केलेलं आहे. हे बघा सर्व इकडे मार्बल ठेवलं आहे आणि ही सर्व आपण ह्या कंपनीचं सिमेंट घेतोय बघा सर्व. चला, भरपूर शॉपिंग असेल, फिश शॉपिंग. आता मी 25 बॅग सिमेंटचे आपण मागवलेले आहेत. गाडीमध्ये आपली फिश पण आहे इकडे. मच्छी मच्छीवाले मच्छी, हे बघा, जाऊ का आता गावात विकायला.
एवढे ह्याच्यात आणले.
6 पापलेट थाली बनणार आहे, 6 सुरमई थाली बनणार आहे, कॉम्प्लिमेंटरी बोंबील जाणार आहे, कोलंबीची ग्रेव्ही बनणार आहे आणि माझ्या दिलूसाठी 1 किलो सौंदाणे घेतलेत. एवढं सर्व मी आयटम आणले, म्हणजे सर्वांना बघायला लागतं.
हो हो.
त्यातले मग सुरमई 1-2 पीस उरतात ना, मग ते आम्ही खाऊ शकतो, असं होतं ते. दाखवतो या.
आता हे करता करता तुम्हाला सांगतो बघा, हे करता करता सिमेंटच्या फॅक्टरीत गेलो होतो सिमेंटची ऑर्डर द्यायला. म्हणजे सध्यापुरती हल्ली बांधकामासाठी एक वेगळा सिमेंट लागतो आणि स्लॅबच्या ह्याला पॉवरफुल सिमेंट लागतो. त्याची 50 सिमेंटची ऑर्डर द्यायला लागते, ती पण ऑर्डर देऊन आलो की मला तो पूर्ण ट्रक पाहिजे. आणि आता 25 सिमेंट वेगळे मागवलेत आणि आपला टेम्पोवाला पण तिथे ठेवला आहे. टेम्पोवाल्याला पे केलं, सिमेंटचे पैसे पे केलेत आणि सर्व क्लिअर करून इथे आलो. आणि आता संध्याकाळी आपली लाईट गेली आहे, पण आपला इन्व्हर्टर आहे म्हणून बघा ही ट्यूबलाईट चालू आहे आणि तिकडे तो बल्ब बंद आहे.
हो. लाईट आहे. हो हो.
ओके, तर असे प्रत्येक रूममध्ये इथे shubhangi keer homestay मध्ये राहिला तर चारही रूममध्ये एक लाईट, एक फॅन आणि बाथरूमची लाईट चालू राहणार. ते आपल्या हजारवाल्या रूममध्ये चालू नाही राहणार. चला, आज मच्छीवाला ओमकार मच्छीवाला काय घेऊन आला दाखवतो तुम्हाला. आता मच्छीवाले एवढे ओळखीचे झालेत ना, आता जी मी मोठी सुरमई घेतली ती 4-4.5 किलोची सुरमई होती. हा, मग त्याचे डिसाईड करतात कसे भाग, तर टोटल 5 भाग केले, त्यातले 2 भाग मी घेतले, 3 भाग बाजू इतर लोकांनी घेतले. मला कसे मधले पीसेस जास्त हवे होते म्हणून 2 भाग घेतले. मग ते पाचही भागचे ना 714 रुपये एका भागचे झाले. मग त्या मच्छीवाल्याने काय बोललं, तू सर्वांचे पैसे घे जीपेमध्ये. मग त्या तिघांनी मला 714 714 714 माझ्याकडे केले. मग मी सर्व मच्छी घेतली आणि मी त्यांना दिले. म्हणजे त्यांना एवढं ट्रस्ट झालं आहे माझ्यावरती. ते कटिंग बिटिंग ट्रान्सफर बिन्सफर काही बघत नाही, ते जे अमाऊंट मला बोलतात ते मी अमाऊंट त्यांना पाठवून देतो. पण जट्टीमध्ये असं रूल आहे की 1 किलोचा मासा असेल तर कापायला 20 रुपये घेतात, तर तो 4 किलो आणि प्लस सुरमई होती तर 80 रुपये कटिंगचे घेतात सुरमईचे. ओके, ते कटिंग तुम्ही बघितलं ना, असं टाकत होते ते, तर ते झाले. मग आपल्या तुम्हाला सांगतो बघा, हे 1 किलो सौंदाळे आहेत बरोबर, हे माझ्या दिलूसाठी आणलेत मी. हे बघा, आमची दिलू बांगडा सौंदाळे असे सर्व खाते. तर हे कटिंगचे 20 रुपये, सौंदाळेचा रेट 250 रुपये किलो आणि कटिंगचे 20, तर 270 रुपये झाले. आता जे नेक्स्ट हातात येतं ते दाखवतो. हे आहे सुरमईचा आपला एक वाटा, हा मला 714 आणि 20 रुपये कटिंग, तर 734ला हा वाटा पडलेला आहे.
हा बघ, बरोबर करतेस.
येस येस, तर पीस पण तुम्हाला दाखवतोय बघा, हातभर आहे की नाही. आणि हे बघा रेड दिसतंय का?
एकदम फ्रेश आहे.
येस, तर तुम्ही हेच मी तुम्हाला सांगतो इथे की ह्या फ्रेशनेससाठी खायला या. मच्छी जेवढी ताजी खाल तेवढी ती चविष्ट वाटते आणि तेवढी ती तुमच्यासाठी पण चांगली. तर हे सुरमईचा दुसरा वाटा बघा, हा मला 714 आणि 20 रुपये कटिंगचे, बरोबर. तर सुरमई बघा केवढी आहे. आता मी तुम्हाला
आता हा पीस मोडलाय बरोबर का?
सर्व आता पीस लावायचे ते बघा, हे कसं आहे असे आम्ही तुम्हाला सांगतो.
कसं अखंड पीस पाहिजे ना?
आता आमचे 6 थालीची ऑर्डर येणार, तर मी शोधून मोठे मोठे पीसच देणार, बाकीचे छोटे पीस आम्ही खाणार. ओके, तर असं आहे ते. आणि आता त्यांना पापलेट किती पाहिजे होते, 6 पापलेट 6 सुरमई. तर पापलेट बघा मी किती आणले. पापलेट आपल्याला 800-900 किलो असे आणि 20 रुपये कटिंगला बोलतात. तुम्ही साईजच्या हिशोबाने, साईजवाले कोणत्या साईजवाले आणता. आता अजून एक काढायच्या अगोदर सांगतो आणि मोजून दाखवतो.
हे मी का दाखवतो, ह्याच्याने तुम्हाला ती चांगलं म्हणजे प्रमाण समजतो आणि आपण समोरच्याला कसं देतो. 1 किलो मागे 7 पण बसतात, 1 किलो मागे 8 पीस पण बसतात छोटे, पण 8 नाही 7 नाही, मी 1 किलोला 6 पीस बसणारे पापलेट आणतो. जर 8 पीस बसणारे आहेत ना तर ते पापलेटची थाली 400 रुपये 450 रुपये द्यायला जमते. मग हे लक्षात घ्या, तुम्ही जर पापलेट थाली कुठे खाताय 400 रुपयेवाली, 450च्या खाली तर देणार नाही कोण, 400 450मध्ये ते लोक किलो मागे 8 आणतात, म्हणजे ती पीस छोटी असते आणि त्याला स्लिम असणार ती. हे किलो मागे 8 नाही 7 नाही 6 आहेत, 6 म्हणजे ती साईज मोठी आहे. तुम्हाला दाखवतो बघा, मोठी आहे ना काजल, हे बघ.
हो, मोठे आहेत.
हा बघा, हा तुम्हाला आता हातात घेतल्यावर समजतो.
हाताच्या पण बाहेर जातोय.
येस, आणि हा जाड आहे, जाड म्हणजे हा फरक समजा की आपल्याकडे फी 600 रुपये आपल्याला थाली देतो ना आपण पापलेटची, पण का देतो तसं आपण पीस पण ठेवतो.
थिकनेस आहे.
हे बघा, हे सर्व असे आणलेले आहेत बघा, 1 2 3 4 5 6. ओके, आणि सुरमई थाली ऑर्डर आहे, पापलेट थाली ऑर्डर आहे, आणि सोबतच आता आपण त्यांना कॉम्प्लिमेंटरी द्यायला काय देणार आहे?
बोंबील.
येस, तर बोंबील पण आपण, येस बोंबील आणलेलं आहे. बोंबील 250 रुपये किलो आणि मी हे 150 रुपयाचे आणलेले आहेत ताजे सर्व.
ताजे आहेत.
हे बघा, मग असं एक एक पीस आणि एक असा पीस आपण थालीमध्ये कॉम्प्लिमेंटरी देतो.
हम्म.
हे झालं. एवढंच नसून आपल्या थालीमध्ये अजून एक काय असतं, कोळंबीचं थपथपीत असतं.
कोळंबी थपथपी. त्याच्यासाठी मी प्लेट देते.
आणि कोळंबी आता मला 150 रुपये किलो मिळाली आहे. आता तुम्हाला एक सांगतो, हे बघा इकडे बघा, हे दिसतंय, हे बघा. हां, आता ही 1 किलो 150 रुपये. आणि त्या एक छोटी मुलगी होती, तर कापायचे 20 रुपये होतात, ती 30 रुपये मागत होती, तर मी तिला 30 रुपये देऊन टाकले. बारकीशी होती मुलगी, बारकी म्हणजे 18 प्लसच होती, पण ती तशी सोलायला होती तिकडे. तुम्हाला सांगू, परवा एक गेस्ट आले होते, त्यांना फिश थाली हवी होती. हे बघा माझ्या हातात जेवढे आहेत ना, हे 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 आमच्या लोकल मार्केटमधून आणले, एवढ्या जेवढ्या हातात किंवा एवढे असते, एवढे 100 रुपयाला मला दिले होते.
100 रुपयाला.
ते बोलतात ना, वेळ आली तर आपल्याला ते घ्यावेच लागतात. 50 रुपयाचे पण वसूल, हे 150 रुपयाला केवढे आहेत बघा. म्हणजे सांगतो, तेव्हा पण आम्ही तेवढे एफर्ट्स घेतो आणि मग नंतर आम्ही म्हणत नाही की 50 रुपये जास्त द्या, 100 रुपये जास्त द्या. हे तुम्ही पण समजलं पाहिजे की माणूस कसं ॲडजस्ट करतो इकडे. हे बघा, लॉटची क्वांटिटी 12 थालीची ऑर्डर आहे सर्व. आता तुम्हाला हे सुरमई लावून दाखवतो बघा पटापट सर्व व्यवस्थित. एक सुरमई, 2 3 4 5 8, बरोबर. आता हे बघा एक वेगळे. आता मी काय करतो, सर्व मोठे मोठे लावतो इकडे आणि छोटे बाहेर काढतो. हे बघा, हे होलवाले असे काही द्यायची देत नाही. हे होलवाले सर्व मग आम्ही मी फ्राय करून किंवा सुरमईची करी बनते ना, सुरमईच्या करीमध्ये हा जर पीस टाकला तर मस्त रसा बनतो त्याचा, एकदम झणझणीत.
हे बघा, हे पीसेस बघा, म्हणून 2 वाटे का घेतले, म्हणजे एक वाटा असतं तर काजल मग ते पीसेस मोठे ना आले असते मला, बरोबर आहे ना?
छोटे आले, मोठे आले असते.
आता बघा हे जे होलवालं हे पण आम्ही इग्नोर करणार याला. मग आम्ही कोणते पीसेस देणार बघा, ह्या ताटात बघा कोणते पीसेस ठेवतो मी सर्व आता, जे मोठे आहेत.
हा पण छोटा आहे.
हां, तो काढूया आपण, हे होलवाला काढूया.
तो नाही, हा मोठा आहे.
येस, हा मोठा आहे ना.
हां. आणि
1 2 3 4 5 6, हा छोटा आहे ना.
हां, तो छोटा आहे.
हे बघा, हे आपले 6 थालीचे 6 पीस आपण काढलेले आहेत बघा.
हे तीन तीन. हे बरोबर आहे. हां.
आणि पीस त्याला व्यवस्थित जाड जूड पण कापायला लावलेत बघा, असं एकदम स्लिम ट्रिम नाही कापलेत. म्हणजे हे डिव्हिजन बघा, हे मेन मटेरियल बोलतात ना, सेंटरचा भाग आम्ही तुम्हाला द्यायला ट्राय करतोय. आणि हे नंतर मग आम्ही मग हे दोन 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 पीस होतो का, मग त्यांच्यात पण या थाली जर गेले किंवा आम्ही खाल्ले तर ते दोन दोन द्यायला पाहिजे ना. ह्याच्यात पाहिजे तर आपण बाकी कॉम्प्लिमेंटरी आहेतच ना सर्व.
बाकी बोंबील त्यांना देणारच आहे आपण.
3 4 5 6 बरोबर घेतल्यावर बघा माझ्या
हम्म.
ह्याच्यापेक्षा पण मोठा आहे तो, मग ते भरपूर मोठे मासा असतो, 10 किलोचा कापायला लागतो तो.
आणि तो घेणारा पण पाहिजे सोबत अजून कोण.
तो मी घेऊन फ्रीजरमध्ये ठेवू शकतो.
पण
तो 10 किलोचा मासा घेऊन फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला तो आठवडाभर आम्ही संपवू शकतो. पण तसं न करता फ्रेश खायचं असेल तर छोटेच मासे घ्यावे लागतात, कारण तेवढं कसं संपलं पण पाहिजे, बरोबर आहे ना. हेच फ्रेशनेस हे ॲक्च्युली सारखं का बोलतो, कारण नवीन नवीन पण आपले जे गेस्ट असतात ना त्यांच्या आयडियासाठी. ओके, हे बघा रत्नागिरीमध्ये ना अशी वेळ आलेली आहे फिरायची. जे अपडेट आहे बघा, पाऊस आला तर आम्ही सांगतो, थंडी असेल तर सांगतो. आणि ऊन एवढा आहे ना, आता तुम्ही हा कलर बघा आणि माझ्या चेहऱ्याचा कलर बघा, मी एवढा फेअर होतो, बरोबर, रंग माझा वेगळा.
टॅन झालंय. हा, ते काम चालू आहे ना बाजूला, तो कसं बाहेर असतोस.
येस. आणि आज मला गुगल पेने एक हे पाठवलं, मेसेज पाठवला आज. ते I guess तसं झालं होतं जेव्हा हा बांधकाम करत होतो ना मी, तेव्हा काय मेसेज होता माहिती आहे काय?
काय?
You have reached your transaction limit of day per day,
हा हा हा.
per day transaction limit तुमची आता, म्हणजे त्याला आता मी हे 16,000चा ट्रक होता ना, 16,250चे हे crush double wash crush sand म्हटली जाते.
दिले.
आणि ही मला मी बाकीचे रेट तुम्हाला सांगितले नाही, पण ह्याचं सांगून टाकलं, ते 16,250 होते. मी डायरेक्ट जीपे करायला बघत होतो, तो you have reach your daily transaction limit of 1 lakhs.
<laughs> आजच
म्हणजे आजच ह्या 24 आवर्समध्ये 1 लॅक क्रॉस झालेत माझे.
एवढे हे झाले, संपले, क्रॉस झाले.
मग त्यांना 6,250 केले आणि 5,000 केले आणि 5,000 कॅश दिले.
हम्म हम्म हम्म.
हे जरा मेसेज आला बघा, या मेसेजनी ना मला खुशी झाली. अरे वा, मला समजलंच नाही की एवढे ट्रान्झॅक्शन झाले.
कधी झालं ते?
ते वाटतं तुम्हाला ते बाजूला घर नाही बनत आहे, बंगला बनतोय तो.
घरपेक्षा जास्त बंगल्याला खर्च येतो.
अजून चौताऱ्यामध्येच किती हे झालेत ते, हेच ना बेस आहे ना ते. तर असे सर्व मटेरियल मागवतो. आणि अजून एक दाखवतो, हे बघा इथे सिमेंटसुद्धा आता नवीन 25 पोते आपण मागवले, 25. आणि कमीत कमी एक बॅग 350 रुपयाला पडते काजल.
हम्म?
350 रुपयाची एक बॅग असे 25 25 मागवलेले आहेत आपण.
सिमेंट.
मटेरियल मागवलं तर तिकडे बाजूला काम करतील ना. आणि बाजूला 2 मिस्त्री आणि एक हेल्पर आहे अजून.
हो.
मिस्त्री पण दिवसाचे 1,500-2 हजाराचा पर डे असतो मिस्त्रीचा, एका मिस्त्रीचा.
घेतात.
2 मिस्त्री आणि हे आहेत. म्हणजे लेबर पण आता मी येस मी अमाऊंट सर्व गोष्टींचे सांगत नाही, पण घर बांधकाममध्ये एवढं सोपं नाही, लक्ष ठेवायला लागतं आणि तेवढे वेजेस पण द्यावे लागतात.
लेबरच महाग पडतो. लेबरच महाग पडतो तो.
मग आज आपल्याला जेवायला काय आहे?
आता मी ह्याच्यात शोधते काय माहिती आहे का?
काय?
मी ह्याच्यात आता माझ्या इन्स्टामध्ये सेव्ह केलेले काय शोधते माहिती आहे का? गॅसचा जो बर्नर असतो तो क्लीन कसा करायचा. कारण की आपला जो जुना शेगडी होती ना, जुनी शेगडी, त्याचं दोन बर्नर एकदम कमी पेटतात.
हां, येस. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, shubhangi keer homestay. मी जमलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, पण shubhangi keer homestay टाईप करा. होमस्टेच्या रिलेटेड सर्व माहिती त्याच्यामध्ये आम्ही देतो आहे. 5000 आमचे फॉलोअर्स आहेत, तुम्ही तिथे फॉलो करा. म्हणजे होमस्टेची सर्व माहिती, रूम्सची माहिती जर तुम्हाला सांगायचं असेल रूम्सबद्दल, ते रेट्स बीट्स सर्व मी त्या इंस्टाग्राम अकाउंटवरती दिलेलं आहे. येस, हे काय आहे? शक्तिमानचा बेल्ट घेऊन आली का?
कंबरपट्टा.
दोघींना लागला आमच्या घरी. आणि आपले गेस्ट कसे पहिल्यांदाच येत असतील तर दिवसामध्ये काय एवढं लाईट लावायची गरज नाही. दिवसामध्ये आपला आजूबाजूचा बघूनच माणूस खुश होतो.
खरं नाही.
पण रात्रीचा कसं, रात्रीचा आणि इव्हिनिंगचा जेव्हा चेक इन असतं किंवा माणसं येतात तर बाहेर काही असं व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे ब्लॅक ब्लॅक दिसतं ना.
खुश होतो. होय. हिरवगार. ब्लॅक दिसतो सर्व.
पण आपल्या एंट्रन्सला बघा किती छान वाटतंय.
हो.
सर्व मडके लावलेले आहेत, मी इकडे फोकस पण लावलेला आहे आणि आपले हँगिंग लाईट्स पण लावलेले आहेत.
हा.
जशी सिटिंग वरती झाली होती तशी सिटिंग खाली पण आम्ही करू शकलो असतो, पण आमचं कसं घराचं काम सुरू आहे, सिमेंट बिमेंट आहे, हां, त्यामुळे मी ही लादी पाण्याने पुसू शकलो नाही, पण झाडू मारून घेतलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांची सिटिंग सर्व वरती केलेली आहे.
हा, ते तर सिमेंटच गोणी ठेवलेले आहेत. होय. हा. वरती केली आहे.
येस, चला इकडे बघा, 1 2 3 4 5 6 थाले इकडे, 6 थाले इकडे आहेत. तर एकीकडे सुरमई वाढायचे आहेत आणि एकीकडे आपल्याला पापलेट वाढायचे आहेत.
12. पापलेट वाढायचे. सलाड वाढून झालाय.
असे सर सॅलड वाढले सर्व.
हा, हो, सर्वांना वाढला.
ओके, वा वा वा. चला एक एक काकडी जास्त टाका आपल्यातर्फे, आहेत ना आपले गेस्ट तर देऊन टाका सर्व.
हा. होय.
चला, आणि इथे बघा पूर्ण क्रेन भरून आमची सोलकढी आलेली आहे. मोठी क्रेन आमची ही. एक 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 सोलकढी सर्व ताटात. येस, आणि सोलकढी तुम्हाला एक जरा जवळून दाखवतो मी. हे बघा, ही आपली सोलकढी सर्व. येस, आता बघा ह्याच्या पुढे मी तुम्हाला सर्व वाढल्यानंतर दाखवतो, कारण सर्व दाखवत बसलं तर वेळ नाही, कारण आता मला सुद्धा तिकडे वाढायला जायला लागेल. ओके, आणि बाकी सर्व इकडे प्रिपरेशन होते बघा. सर्व फिश बीच दाखवतोय बघा, सुरमई, पापलेट आणि बोंबील आणि आपले सर्व एक्स्ट्रा बिक्स्ट्रा सर्व बनतात आहे बघा इकडे. चला, इकडे सर्व सुरमई थाली रेडी आहेत ना. ओके, सुरमई बघा, सुरमई, बोंबील, कोळंबी आणि बाकी सर्व आपलं इतर मटेरियल.